श्रीराम नवमी निमित्त भव्य झेंडा मिरवणूक – बजरंग नगर, नेवासा फाटा येथे रविवार, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्रीराम नवमीच्या पवित्र आणि मंगलमय निमित्ताने बजरंग नगर, नेवासा फाट्यावर भव्य डझेंडा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी सर्व रामभक्तांना एकत्र येऊन श्रीरामाचे आशीर्वाद प्राप्त करण्याची संधी मिळणार आहे. आगामी रविवार, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सुरू होणारी ही मिरवणूक एक खास धार्मिक सोहळा असेल. सर्व रामभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भव्य मिरवणुकीत भाग घ्या, अशी विनंती कार्यक्रमाच्या आयोजककडून करण्यात येत आहे. या मिरवणुकीत प्रमुख आकर्षण वाद्यपथकाच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या सादरीकरणाचा अनुभव येणार आहे. तसेच प्रमुख उपस्थिती माननीय श्री सागर भैया बेग, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय श्रीराम संघ आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित राहणार आहे. या भव्य मिरवणुकीमध्ये वाद्यपथकाचा अद्भुत समावेश असेल, ज्यामुळे सणाची गोडी आणि भक्तिरसाची अनुभूती अधिकच वाढेल. आपली उपस्थिती या दिवशी श्रीरामाच्या जयघोषात सहभागी होऊन पवित्र आशीर्वाद घेण्याची संधी आहे. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढविण्याचे आवाहन करण्यात आले आहे.